पंचकल्याण महोत्सव दरम्यान मांस विक्री बंद, खाटीक समाजाचा निर्णय, जैन समाजाकडून स्वागत. कोगनोळी येथील 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे सोमवार तारीख 22 ते शुक्रवार तारीख 26 अखेर पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन केले आहे. पंचकल्याण महोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. जैन धर्मियांच्या पवित्र पंचकल्याण महोत्सव दरम्यान गावातील सर्व मांस विक्री दुकाने बंद ठेवण्यात येणार असून पंचकल्याण महोत्सवास समस्त खाटीक समाज यांच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आला. प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन अनिल चौगुले यांनी स्वागत प्रास्ताविक केले. खाटीक समाजाला कुणीही न सांगता जैन समाजाच्या पवित्र मानल्या जाणाऱ्या पंचकल्याण महोत्सव दरम्यान खाटीक समाजाने आपली मांस विक्रीची दुकाने बंद ठेवणार असल्याचा निर्णय घेतला आहे. चांगल्या निर्णयाचे स्वागत समस्त जैन समाजाच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील यांनी केले. यावेळी अब्बास शिरगुप्पे, इमाम मुल्ला, अब्दुल रहीम काझी कागल, असलम मुल्ला, सुलतान मुल्ला, जावेद नाईकवाडे, इस्माईल नदाफ, महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेटे, सेक्रेटरी वीरेंद्र चौगुले, अनिल पाटील, अक्षय वंदुरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.